आपल्या देशामध्ये आयुष्मान भारत योजनेअंतर्गत सर्व नागरिकांना आयुष्मान भारत कार्ड देण्याचा केंद्र शासनाने निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर Maharashtra शासनाने देखील महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सर्व नागरिकांना आरोग्य कार्ड देण्याचे निश्चित केले आहे. या योजनेनुसार जे नागरिक आपल्या दैनंदिन उपचारासाठी आतापर्यंत महागडे औषध किंवा उपचार पद्धतीत अवलंब करत होते, त्यासाठी मोठा दिलासा देखील मिळणार आहे. या योजनेअंतर्गत 5 लाख रुपयापर्यंत औषधोपचार, शस्त्रक्रियेसाठी खिशातून एकही पैसा न देता मोफत उपचार राज्यात मुंबई, पुणे, नागपूर इत्यादी ठिकाणी व सोयीच्या ठिकाणी उपचार घेऊ शकतात आणि ही सर्व सेवा निशुल्क राहणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी केले आहे.
आपल्या देशामध्ये आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत सर्व नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड देण्याचं केंद्र शासनाने योजलेलं आहे. त्याचबरोबर राज्य शासनाने देखील महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सर्व नागरिकांना आरोग्य कार्ड देण्याचं निश्चित केलेलं आहे. या योजनेनुसार जे नागरिक आपल्या दैनंदिन उपचारासाठी आत्तापर्यंत महागड्या औषधे किंवा उपचार पद्धतीचा अवलंब करत होते, त्यांच्यासाठी आता हा मोठा दिलासा देखील मिळणार आहे. या योजनेअंतर्गत 5 लाख रुपयेपर्यंतचं औषधोपचार, शस्त्रक्रिया, चिकित्सा हे सर्व सोयी सुविधा कोणत्याही प्रकारचा खिशातून एकही पैसा न देता मोफत उपचार राज्यामध्ये कोणत्याही ठिकाणी जाऊन, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अन्य कोणत्याही ठिकाणी सोयीच्या ठिकाणी जाऊन उपचार घेऊ शकतात आणि ही सर्व सेवा ही निःशुल्क राहणार आहे. नागरिकांना नम्रपणे आवाहन करण्यात येत आहे जिल्हा प्रशासनाच्या वतीने, या योजनेचा जास्तीत जास्त वापर करावा आणि यासाठी आपली जी काय नोंदणी आहे स्वतःची आणि आपल्या कुटुंबियाची, ते केंद्र शासनाच्या beneficiary.nha.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन त्याच्या त्या मुखपृष्ठावरतीच आपला स्वतःचा मोबाईल क्रमांक टाकून OTP generate करून घ्यावा. तदनंतर आपला आधार क्रमांक टाकावा आणि OTP परत जनरेट त्याच्यामध्ये होईल. तो वन टाईम पासवर्ड OTP टाकल्यानंतर आपल्या स्वतःची आणि आपल्या कुटुंबियांची नावे त्याच्यामध्ये ते दिसतील. त्याच्यामध्ये जिथं फोटो नसेल तिथं आपला फोटो काढून तो तिथल्या तिथेच त्याच्यामध्ये मोबाईलवरूनच ते अपलोड करू शकतो. ह्याच्यामध्ये पुन्हा अन्य व्यक्तीच्या मदतीची देखील गरज राहणार नाही आणि आवश्यकता नाही. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जर का अडचण आल्यास त्याकरिता टोल फ्री नंबर 1455 याच्यावरती फोन करून अतिरिक्त माहिती देखील आपण कोणतीही व्यक्ती ती घेऊ शकते. याच्यामध्ये सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते पुन्हा की याच्यामध्ये जास्तीत जास्त स्वतःची आणि आपल्या कुटुंबियांची नोंदणी करून 5 लाख रुपयेपर्यंतचे वार्षिक आपले विमा कव्हरेज घ्यावा आणि मोफत उपचाराची संधीचा लाभ घ्यावा. ग्रामीण भागातील ज्यांना कोणाकडे मोबाईल जर का नसेल, नोंदणी करायला जरा अडचण येत असेल तर याकरिता आपले सेतू सेवा केंद्र आहेत, आपले सरकार सेवा केंद्र आहेत, आशा ताई आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, शिक्षक आहेत किंवा आपल्या घरातील अन्य जी व्यक्ती मोबाईलचं पुरेसं ज्ञान आहे ती देखील आपल्याला ह्याच्यामध्ये सहाय्य करू शकते. विशेषतः बचत गटांना आणि शिक्षकांना ह्याच्या संदर्भात विशेष माझं आव्हान राहणार आहे की प्रत्येक घरापर्यंत ही योजना विद्यार्थी आणि आपल्या बचत गटाच्या सदस्यांच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये कोपऱ्यापर्यंत ह्याचा हे पोचवण्याची कळकळीची जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी आवाहन करीत आहे. भारत कार्ड योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक नागरिकांना स्वतःची व कुटुंबियाची माहिती नोंदवण्याकरिता शासनाने स्वतंत्र मोबाईल ॲप देखील काढलेला आहे. ते मोबाईल ॲप अँड्रॉइडवरती गुगल प्ले स्टोअरमध्ये देखील उपलब्ध आहे. ते तिथे जाऊन ते डाउनलोड करू शकता. आपल्या नजीकच्या सर्व मित्रमंडळी, कुटुंबीय, शेजारी व्यक्ती यांना देखील या ॲपच्या माध्यमातून तुम्ही स्वतंत्रपणे प्रत्येकाची नोंद करायला तुम्हाला त्याच्यामध्ये मुभा आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जर का शंका असेल तर टोल फ्री नंबर आहे 14555, त्याच्यावरती देखील तुम्ही ते संपर्क साधून अतिरिक्त माहिती प्राप्त करू शकता आणि ह्या योजनेचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी सर्वांना आवाहन करत आहे. सर्व प्रसारमाध्यमांना देखील या निमित्तानं माझी कळकळीची विनंती राहणार आहे, आपल्या सर्व प्रसारमाध्यमांद्वारे याला जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन सर्व नागरिकांपर्यंत ह्या उत्कृष्ट शासनाच्या योजनेची माहिती घरोघरी पोहोचवण्यात यावी. धन्यवाद.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.